सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आपली जे सध्या व्हिडिओ सिरीज चालू आहे ते चालू आहे PYQ, परंतु काय फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस या दोन म्हणजे महिन्यात जे चौदा पेपर झाले होते त्यामध्ये त्यापैकी आपण पोषण अभियान जे आहे पोषणवर जे प्रश्न येणार आहेत त्यावर आपण पाहणार आहोत. त्यानंतर एकात्मिक बालविकास सेवा आणि कायदे याची एक वेगळी सिरीज बनवणार आहोत. आजचा व्हिडिओ हा चौथ्या पाच सातव्या क्रमांकाचा आठव्या क्रमांकाचा व्हिडिओ असून प्रश्नपत्रिका क्रमांक आठवी यावर हा व्हिडिओ असणार आहे. आता ही जी स्क्रीनशॉट तुम्हाला दिसत आहे म्हणजे ही जी पी पी टी दिसत आहे ते ह्या कोर्स संदर्भात आहेत. बघा भरपूर काही यामध्ये दिलेलं आहे, पॉज करून बघू शकता. सध्याची फी नव्याण्णव आहे, मूळ फी चारशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु सध्या तुम्ही जॉईन केला तर एवढ्यामध्ये तुम्हाला मिळेल. तर नेमकं प्रश्न कसे होते प्रश्नपत्रिका क्रमांक आठव्यामधले आपण प्रश्न पाहूया. तर पोषण अभियान प्रश्नपत्रिका क्रमांक आठ यामधले प्रश्न पाहूया. दहा प्रश्न होते, वीस मार्काला होते. तर आपण छोटे छोटे व्हिडिओ जरी असले तर टू the point आपण पाहणार आहोत. बघा पोषण पंचायतीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे. जेवढ्याही मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस केले किंवा जे ॲपवर तुम्हाला सोडवायला दिल्या त्यावरून एक लक्षात घ्या, यावेळेसचे प्रश्न हे होते मोस्टली हे कन्सेप्च्युअल होते, म्हणजे तुम्ही सहज उत्तर देऊ शकले असते जर तुमचं वारंवार वाचन असेल तर. आता पोषण पंचायतीचे मुख्य उद्दिष्ट, कुठलेही पेपर सोडवत असताना शांतपूर्वक सुरुवातीला प्रश्न वाचा, लगेच उत्तराकडे उडी मारायचा प्रश्न करू नका. पोषण पंचायतीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे किंवा काय नाही अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो आणि सिल्ली मिस्टेक व्हायचे चान्सेस या आहे किंवा नाही मध्ये होऊ शकतो. तर मग प्रश्न पाहूया. पोषण पंचायत, पोषण ह्या नावावरून बघूया. स्थानिक हस्तकलेचे प्रचार करणे याचा काही संबंध येत नसतो, बरोबर. त्यानंतर कृषी उत्पादनात सुधारणा करणे याचा काही संबंध नाही. पोषण जागरूकता वाढवणे, अर्थात पोषण पंचायतीचं कामच हे असतं, पोषणाबद्दल जागरूकता वाढवणं, काय खावे, कशा प्रकारे खावे, म्हणजे किती आहार जो जंक फूड खाऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी जागृत करण्याचं काम पोषण पंचायतीचं असतं. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हे एम्प्लॉयमेंट डिपार्टमेंट त्याच्यासाठी वेगळं आहे, त्याचा काही संबंध येऊ शकत नाही, बरोबर. त्यानंतर सक्षम अंगणवाडीतील, बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा, नेहमीच सांगतोय प्रश्न व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. सक्षम अंगणवाडीतील पूरक पोषण कार्यक्रम अंतर्गत सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी दैनिक पोषण आहार दर किती आहे. आता हा जो रेट आहे तो रेट बदलत असतो, त्यामुळं हा फॅक्च्युअल डाटा जरी झाला तरी परीक्षेच्या अगोदर एकदा चेक करून जायचं. त्यावेळेस जे उत्तर होतं ते रुपये आठ रुपये दर होतं. बदलल्यानंतर आम्ही टेलिग्रामवर तुम्हाला योग्य ती माहिती देऊ. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्ही ॲप, कोर्स याबद्दल सगळी माहिती आम्ही देऊ. त्यानंतर पोषण वितरणात पारदर्शकता वाढवण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय ई गव्हर्नन्स विभाग माय गव्हर्नमेंटद्वारे एक महत्त्वाचे प्रशासन साधन म्हणून डॅश डॅशपासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू केलेले आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन केव्हा सुरू केलेलं आहे असं या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे, तर ती एक मार्च दोन हजार एकवीसपासून केलेलं आहे. पोषण ट्रॅकरवर बऱ्याच वेळेस प्रश्न आला होता, त्यामुळे तुम्हाला प्ले स्टोअरवरून डायरेक्ट दाखवतोय की पोषण ट्रॅकर कशा प्रकारे आहे. हे पोषण ट्रॅकर ॲपचं आहे, ओके, ते पाहून घ्या. आणि नॅशनल, आता याच्या वर लिहिलेलं आहे national e governance division government of Maharashtra यांनी हे केलेलं आहे आणि टेन मिलियन प्लस डाउनलोड झालेले आहेत. हे पोषण ट्रॅकर आहे जे नॅशनल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारनं ते डेव्हलप केलेलं आहे. ओके, क्लिअर झाला असेल डाऊट. पोषण ट्रॅकरविषयी थोडक्यात माहिती पाहूया. पोषण ट्रॅकर प्रादेशिक भाषांचा समावेश आहे, त्यामध्ये पोषण ट्रॅकरमध्ये चोवीस भाषांचा देखील समावेश आहे. जे काय असेल ते बघून घ्या, मराठीमध्ये पण आहे. मिशन पोषण टू पॉईंट ओ अर्थात दोन पॉईंट झिरोने अंगणवाडी सेविकांना राज्य केंद्रशासित प्रदेशांनी खरेदी करण्यासाठी स्मार्टफोन प्रदान केले आहेत. अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वामध्ये राज्याचे केंद्रशासित प्रदेशांना फोर जी आणि फाईव्ह जी स्मा सपोर्टसह उच्च दर्जाचे उपकरण स्मार्टफोन खरेदी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. अंगणवाडी सेविकांना इंटरनेट कनेक्टिव्हिटीसाठी दरवर्षी दोन हजार रुपये देखील दिले जातात. लाभार्थ्यांची नोंदणी करणे, घरी घेऊन जाणाऱ्या रेशन अर्थात टी एच आर, कच्च्या रेशनऐवजी टी एच आर आणि गरम शिजवलेले जेवण एच सी एम, मुलांची वाढ, उंची, वजन अद्ययावतीकरण करणे आणि मुलांचे पोषण निदर्शक जसे की वाढ खुंटणे, क्षीण होणे, कमी वजन यांचे निरीक्षण करणे यासारख्या विविध पोषण निर्देशांकावर डेटा अहवाल देण्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा वापर केला जातो. जून दोन हजार चोवीस महिन्यातील पोषण ट्रॅकर उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार छत्तीस केंद्रशासित प्रदेशामधील छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील दहा पॉईंट सव्वीस कोटी लाभार्थी, गर्भवती महिलांनी स्तनपान करण्या स्तनपान देणाऱ्या माता अशा तब्बल बघा एवढा एक कोटी बारा लाख वीस हजार नऊशे एक्क्याण्णव आणि सहा वर्षाखालील तब्बल आठ कोटी एक्क्याण्णव लाख त्र्याण्णव हजार चारशे बेचाळीस आणि किशोरवयीन बावीस लाख अडतीस हजार पोषण ट्रॅकरवर नोंदणीकृत केलेले आहेत. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी लोकसभेत उत्तरात ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे, ही बातमी आहे चोवीस जुलैची, परंतु मला सांगायचा मुद्दा होता की पोषण ट्रॅकर नेमकं कसं आहे आणि ॲपचं त्याचं फीचर्स कसं आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. ज्यावेळेस तुम्ही जॉईन व्हाल एक अधिकारी म्हणून तुम्ही अंगणवाडी सेविकांना याबद्दल माहिती देणं अपेक्षित आहे. त्याचं अपडेट सगळं ऑनलाईन जी माहिती आहे सगळं तिथं अपलोड होणार आहे. प्रश्न क्रमांक चार पाहूया. ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन ग्रामीण स्त्रियांच्या सक्षमीकरणावर कोणती योजना लक्ष केंद्रित करते? आता महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना ही रोजगाराच्या संदर्भात आहे, ही तुम्हाला माहीत आहे. आ त्यानंतर उज्ज्वला योजना ही गॅस सबसिडी गॅसच्या संदर्भात आहे. बेटी बचाव बेटी पढाव हे जे आहे ते म्हणजे महिलांचं जन्मदर वाढणे किंवा महिलांना योग्य शिक्षण मिळणं किंवा त्यांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी सगळ्या गोष्टी या योजनेत अंतर्भूत आहेत. निराधार स्त्रियांसाठी स्त्री राज्यगृह ह्या चारही योजना वेगवेगळ्या असून त्यापैकी एकच उत्तर आहे. मग आपला प्रश्न जे आहे ते सरळ सरळ आहे.
ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कोणती योजना आहे? महात्मा गांधी रोजगार हमी योजना. नावातच आहे रोजगार हमी योजना, ज्या अंतर्गत तुम्हाला वर्षातून शंभर दिवसाचं काम देण्याची शाश्वती त्यांनी या योजने कायद्याअंतर्गत केलेली आहे. ओके, प्रश्न पाहूनच उत्तर यायला पाहिजे होतं. ठीक आहे. पोषण पंचायतीच्या कारभारीचा ज कारभाराची जबाबदारी प्रामुख्याने कोणाची आहे? तर त्यामध्ये राज्य सरकारे, सम समुदाय स्तरीय समित्या, कॉर्पोरेट संस्था आणि आंतरराष्ट्रीय संस्था यापैकी समुदाय स्तरीय समित्या हे आपलं उत्तर असून म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पोषण पंचायत कारभाराची जबाबदारी प्रामुख्याने कोणाची आहे? समुदाय स्तरीय समित्याची. ओके, हे बघा, तुम्हाला आणखीन जर काही शंका असतील तर तुम्ही या नंबरवर मला संपर्क करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण नंबर तुम्हाला देऊन देईल एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अंडर पोषण अभियान. बघा प्रश्न, under which government organisation organisation plays a major role in a technology based monitoring. आता यामध्ये नीती आयोग, नॅशनल हायवे अथॉरिटी आणि National Highway Authority of India option जे दोन आहे ते रस्ते बांधकाम संदर्भात आहे, त्याचा काही संबंध येत नाही. मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज ही रेल्वेच्या संदर्भात आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया मतदानाच्या संबंधात संदर्भात आहे. म्हणजे आपला जो ऑप्शन एक आहे तो आपलं उत्तर अपेक्षित आहे. एक जे आहे नीती आयोग जे आहे ते पोषण अभियान जे आहे ते टेक्नॉलॉजी बेस्ड मॉनिटरिंग करत असतं नीती आयोग. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा आहे, पूरक पोषण वितरणात पारदर्शकता, कार्यक्षमता आणि जबाबदारी यासाठी गुणवत्ता हमी इत्यादी बाबत सुव्यवस्थित मार्गदर्शक तत्वे डॅश डॅशमध्ये जारी करण्यात आली आहेत. कोणत्या वर्षी जारी करण्यात आले आहेत? तर जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये जारी करण्यात आलेले आहे. थोडं पेनच्या टॅबचा इश्यू झाल्यामुळं थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर बघा, मी प्रश्न वाचतो, मी ऑप्शन तुम्हाला ऑप्शन तुम्हाला सांगून देतो. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, पूरक पोषणासाठी केंद्र आणि ईशान्येकडील राज्यामधील निधीचे खर्च वाटप गुणोत्तर काय आहे? बघा, ईशान्य भारतातले असलेले पहाडी जे केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य आहेत त्या ठिकाणी जनरल म्हणजे जनरल स्टेट जे आहे त्यामध्ये महाराष्ट्र आहे, तमिळनाडू आहे, गुजरात आहे, हे असे जे राज्य आहेत त्यांच्यापेक्षा जास्त निधीचा वाटा दिलेला जातो आणि जनरली नव्वदास दहा असा वाटा दिलेला जातो, जो ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. नेहमी वाचत असताना ह्या टक्केवारीकडे लक्ष असू द्या आणि नेहमी प्रश्न यावर आलेला आहे. मग त्यानंतर जो पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक नववा जो आहे, अन्नप्राशन दिवसाचे अन्नप्राशन दिवसाचे आयोजन विशेषतः मुलाच्या वयात येण्याचा आनंद साजरा करण्याबद्दल आणि अंगणवाडी केंद्रात प्री स्कूलसाठी तयारी करण्याबद्दल डॅश डॅशला मार्गदर्शन करण्यावर केंद्रित आहे. कोणाला केंद्रित करण्यावर आहे? तर ते उत्तर आहे पती यांना.
विवाहित महिला, किशोरवयीन मुली, किशोरवय सर्व किशोरवयीन मुली. आता बघा पुढचा प्रश्न आहे, एक व्यवस्थित वाचू आपण. अन्नप्राशन दिवसाचे आयोजन केलं जातं विशेषतः मुलाच्या वयात येण्याचा आनंद साजरा करण्याबद्दल आणि अंगणवाडी केंद्रात प्री स्कूलसाठी तयारी करण्याबद्दल. आता त्या दिवशी कसं आहे, जेंट्स लोक येत नसतात अंगणवाडीमध्ये आणि त्याचा औचित्य साधून हे जे आहे अन्नप्राशन दिवस कार्यक्रम हे आयोजित केलं जातं. आणि आता जो शेवटचा प्रश्न आहे तो आहे, किशोरवयीन मुलींसाठीच्या योजनेअंतर्गत सुधारित योजनेचा उद्देश किती वयोगटातील किशोरवयीन मुलींना पोषण सहाय्य प्रदान करणे हा आहे. तर तो वयोगट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे चौदा ते अठरा वर्ष वयोगट. ते सर्व पॉईंट्स जे आहेत ते आपण थेरी स्वरूपात देखील तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, ते तुम्ही वाचलं पण असेल आणि ॲपवर जे आहे कोर्समध्ये ते नव्याण्णव रुपयाच्या सगळं पी डी एफ नोट्स देखील काही अपलोड केलेले आहेत. आता अशा प्रकारे तुम्हाला हे दहा प्रश्न होते जे आठ क्रमांकाची प्रश्नपत्रिका त्यामध्ये एकूण दहा प्रश्न होते. त्या सगळ्याचं प्रश्नाचं विश्लेषण आणि कशा प्रकारे प्रश्न आणि कन्सेप्च्युअल आहेत हे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर काही अडचण आली अंगणवाडी संदर्भात तर हा संपर्क क्रमांक आहे, यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, टेलिग्रामची पण लि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.